स्टिरॉइड्स आणि लैंगिक समस्या. पुरुषांमध्ये बॉडी बिल्डिंग करण्यासाठी काही ॲनाबॉलिक स्टिरॉइड्सचा अतिप्रमाणात वापर केला जातो इंजेक्शन स्वरूपात. अशा प्रकारच्या इंजेक्शनचा अतिवापरामुळं पुरुषांच्या शुक्राणूंमध्ये कमतरता दिसून आलेली आहे, म्हणजे त्यांना वंध्यत्व येऊ शकतं काही वर्षानंतर आणि अशा केसेससुद्धा समोर येत आहेत. तसंच काही वेळेला किडनीमधले काही फंक्शन्स हे बिघडतात, म्हणजे किडनीचा त्राससुद्धा सुरू होऊ शकतो आणि त्याचबरोबर टेस्टोस्टेरॉनचं रक्तातलं प्रमाण ह्या ॲनाबॉलिक स्टिरॉइड्समुळं कमी होतं काही कालांतरानं आणि त्याच्यामुळं ताठरता देखील कमी येते, म्हणजे नपुंसकता आणि वंध्यत्व ह्या दोनही समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतं. हे नेमकं तरुण मुलांमध्ये जे घडण्याचं प्रमाण जास्त दिसून येते. काही वेळेला असंही होतं की वंध्यत्व निर्माण झालं पुरुषामध्ये तर डॉक्टर लोक अशा बॉडी बिल्डर्स लोकांना त्यांना बाळ होण्यासाठी म्हणून हे स्टिरॉइड्सचे इंजेक्शन्स बंद करायला लावतात काही काळासाठी, म्हणजे शुक्राणूंची परत वाढ होते का बघण्यासाठी. असे प्रसंग घडलेले आहेत. त्यामुळं ॲनाबॉलिक स्टिरॉइड्सचा चुकीच्या पद्धतीनं वापर करण्यापेक्षा आणि बॉडी बिल्डिंग उगीचच ते करून दाखवण्यामागं एक जे रेस असते की मी बॉडी बिल्डिंग जास्त करतो का तू करतोस अशा प्रमाणे, तर तसं न करता तज्ज्ञांच्या सल्ल्यानंच योग्य तो आहार आणि योग्य ते गोळ्या आणि काही स्टिरॉइड्सचा कमी प्रमाणात जर वापर करता येत असेल तर ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच पुढे जाणं हे योग्य ठरतं. त्याशिवाय बाकीचे प्रोटीन्सचे जे वापर आहे तो आहारातनं आणि मांसाहारातनं जर मिळत असेल तर त्याचा वापर जास्त करावा, ना की ॲनाबॉलिक स्टिरॉइड्सचा, कारण त्याचं प्रमाण लवकर गुण येण्यासाठी म्हणून त्याचं अतिप्रमाण केलं जातं इंजेक्शन्सचं आणि त्याचा फटका जोरात बसतो त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यामध्ये. तर अशा प्रकारची काही तुम्हाला उत्तरं अपेक्षित असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.